नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सौमित्र हा जानकीला म्हणत असतो, अवंतिका जर इथे राहिली तर तिच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे मी आणि अवंतिका इथे नाही राहू शकत या घरात. वहिनी, मी जर इथे राहिलो तर एकतर माझा संसार बुडेल नाहीतर सारंगदादाचा. जानकी म्हणते की नाही, मी असे होऊ देणार नाही, तिने आपल्याला कात्रीत पकडलेलं आहे, मी बोलते तिच्याशी माझ्या पद्धतीने. म्हणून लगेच जानकी रागाने ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. ऐश्वर्याचा हात हिसकावून म्हणते, आधी हात पिरगाळत म्हणत असते की जे काही वागतेस ना ऐश्वर्या, आत्ताच्या आत्ता बदल. तर ऐश्वर्या हात आपला हिसकावून घेते आणि म्हणते, नाही बदलणार मी, त्या अवंतिकाला नाही सोडणार, कारण अजून सुद्धा मी सौमित्रवर माझं प्रेम आहे. जानकी ऐश्वर्याच्या थोबाडीत खणखण देते. जानकी म्हणते की सौमित्र भाऊजीची बायको आहे, रणदेवींची सून आहे, एक गाल फोडला, मर्यादा ओलांडलीच ना दुसरा सुद्धा गाल फोडायला मागे पुढे करणार नाही. तर असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.